नॉर्वेतील एका सुंदरशा शहरामध्ये आपण आहोत आणि या शहरातील एका पुरातन म्युझियमच्या परिसरामध्ये एक छोटंसं हे तलाव आहे आणि या तलावात जीर्ण होडीमध्ये बसलेली ही बदकं आपण पाहतोय. वायकिंग इतिहासातील महत्त्वपूर्ण असं हे skein हे शहर. साधारणपणे एक हजार वर्षापूर्वी स्थापन झालेलं skein हे शहर आहे. कोणत्याही राजानं न वसवलेलं नॉर्वेतील मध्ययुगीन कालखंडातील एकमेव असं हे शहर. नॉर्वेतील वायकिंग किंगचा खूप मोठा भाग असलेलं हे पुरातन शहर आहे. मुबलक प्रमाणामध्ये उपलब्ध असणाऱ्या लाकडांचा वापर करून सुंदर अशी बांधलेली ही पुरातन घरे पाहत आहोत. लाकूड आणि पर्यायाने घर टिकाऊपणा वाढण्यासाठी मजबूत दगडांवरती उभे असल्याचे आपल्याला दिसते. skein शहराच्या म्युझियमच्या परिसरातील हे जतन केलेली पुरातन घरे आहेत. skein या शहराला तेराशे अठ्ठावन्नमध्ये बाजार शहर म्हणून विशेषाधिकार प्राप्त झाले आणि पंधराव्या शतकापासून बारा सदस्यीय परिषदेचे शासन या शहरावर होते. हे शहर सोळाव्या शतकापासून नॉर्वेतील सर्वात महत्त्वाचे व्यावसायिक आणि सांस्कृतिक केंद्र आहे आणि आत्ता skein हे शहर माहिती तंत्रज्ञानाच्या उद्योगाचे मोठे केंद्र बनले आहे. विरळ लोकसंख्येच्या या देशात एका कोपऱ्यावरून जर आपण नजर टाकली तर या शहराचा विस्तार आपल्याला समजून येतो. यावरून आपण पाहू शकतो की skein हे शहर नॉर्वेसाठी किती महत्त्वाचे आहे.
सोळाव्या शतकाच्या मध्यापासून लाकूड आणि खाण उद्योगांनी शेनमध्ये विकास करण्यास सुरुवात केली आणि हे शहर सुरुवातीच्या औद्योगिकीकरणामध्ये देखील अत्यंत महत्त्वाचे होते. समुद्रमार्गाचे हे केंद्र बनले होते आणि सोळाव्या शतकापासून ते एकोणविसाव्या शतकापर्यंत नॉर्वेच्या सर्वात मोठ्या शहरांपैकी शेन हे एक शहर होते. शेनचा युनायटेड किंगडम, डेन्मार्क आणि निम्न देशांशी व्यापार सुरू होता. तसेच आपण मागील व्हिडिओमध्ये पाहिले की प्रसिद्ध नाटककार हेनरिक ibsen यांचे देखील हे जन्मस्थान आहे. सन अठराशे ब्याण्णवमध्ये पूर्ण झालेला पासष्ट मैलाचा बंधक कालवा, ज्याला टेलिमार्क कालवा असेही म्हणतात, हा कालवा शेन या शहरामध्ये आहे. अगदी या कालव्याच्याच तीरावर शेन हे शहर वसलेले आहे हे आपण पाहत आहात. सन अठराशे अडतीस पासून या शहरामध्ये नगरपालिका अस्तित्वात आहे. सन एकोणीसशे एकोणऐंशी पर्यंत असे मानले जात होते की शेनची स्थापना चौदाव्या शतकात झाली होती, परंतु शेन प्राण्याच्या कोरीवकामाच्या पुरातत्वीय शोधाने असे सिद्ध झाले की या शहराची स्थापना इसवी सन पूर्व एक हजार पूर्वीच झाली होती. त्या कालखंडामध्ये हे शहर आंतरदेशीय शेतकरी आणि सागरी व्यापाऱ्यांसाठीचे भेटीचे ठिकाण होते. असे हे वायकिंग इतिहासाच्या पाऊलखुणा असणारे हे शहर. या शहराचा इतिहास जितका जुना आहे तितकीच त्याला आधुनिकतेची देखील चाड आहे. मंद प्रकाशात चमकणारे रस्ते, घरे खूप सुंदर दिसत आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.